नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, उद्याला 100% ही पवित्र पोर्टलची जी काही निवड यादी आहे, म्हणजे ज्या अभियोग्यताधारकांचं सिलेक्शन झालेलं आहे ती लागणार आहे. तर यादी लागल्यानंतर जी काही 22 तारखेला संध्याकाळी 11 वाजता जी न्यूज बुलेटिनवर सूचना प्रसिद्ध करण्यात आली होती, त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तातडीनं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जे काही 1/9/2023ला एक परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं त्याचं तुम्हाला अवलोकन करायचं होतं. तर ते जे काही 1/9/2023चं परिपत्रक आहे ते एकदा समजून घेऊयात की काय आहे नेमकं. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 दिलेल्या उमेदवारांना पवित्र प्रणालीवर स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी अपलोड करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी, म्हणजे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. बघा, उमेदवाराने टेट 2022 चाचणीच्या वेळी सादर केलेले छायाचित्र, म्हणजे तुम्ही जो टेटचा फॉर्म भरला होता त्यावेळेसचं ते जे काही तुमचं फोटो आहे तो किंवा अद्ययावत म्हणजे सध्याचा फोटो चालेल. नंतर उमेदवाराने त्याच वेळेस जे काही स्वाक्षरी अपलोड केली होती तीच स्वाक्षरी तुम्हाला लागणार आहे, म्हणजेच तुमची सही. नंतर बघा, महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो. आता हे जे मी डॉक्युमेंट्स सांगत आहे हे प्रत्येकाचे तयार असणं गरजेचं आहे आणि बहुतेक विद्यार्थ्यांकडे सर्वच डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. याचं काम तुम्हाला यासाठी आहे कारण निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्या आस्थापनाकडे तुमचं सिलेक्शन होईल त्यांच्याकडे जाऊन हे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे लागणार आहेत. नंतरचं जे डॉक्युमेंट आहे ते आहे जातीचा दाखला, म्हणजे जात प्रमाणपत्र. आता बघा, ओपन कॅटेगरी असेल तर याची गरज नाही आहे, परंतु ओपन सोडून जर कॅटेगरी असेल एखादी तर जी कोणती कॅटेगरी आहे त्याचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर जी तुमची कास्ट सर्टिफिकेट आहे त्याची कास्ट व्हॅलिडिटी असणंसुद्धा तुमच्याकडे गरजेचं आहे. नंतरचं आहे समांतर आरक्षणासाठी, म्हणजे समांतर आरक्षणाव्यतिरिक्त जे आहेत त्यांना हा जो 6 नंबरचा पॉईंट आहे त्याची गरज नाही. परंतु ज्यांनी आरक्षण घेतलेलं आहे, जसं की बघा, जे कोणी दिव्यांग असतील त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र लागणार आहे. ज्यांचं सिलेक्शन माजी सैनिक यांच्यामधून होईल त्यांच्यासाठी त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. पदवीधर अंशकालीन असेल तर त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. एखादा प्रकल्पग्रस्त उमेदवार असेल तर त्याला ते सर्टिफिकेट लागणार आहे. भूकंपग्रस्त असेल तर भूकंपग्रस्ताचे प्रमाणपत्र लागणार आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबत, म्हणजे जर खेळाडू या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालं असेल तर साहजिकच आहे त्याचं पण प्रमाणपत्र लागणारच आहे. नंतर अनाथ असेल तर अनाथमधून जर सिलेक्शन झालं तर, म्हणजे तुम्ही जे सेल्फ सर्टिफाय केलं असेल तरच आहे हे, त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. परंतु हे जे मी आत्ता ABCDEFGपर्यंत वाचलेत, हे फक्त जे काही आरक्षण घेणार आहेत, कोणतं समांतर आरक्षण, त्यांच्यासाठीच गरजेचं आहे. ठीक आहे. नंतर म्हणजे याचा अर्थ असा नाही की बुवा समजा एखादा दिव्यांग नाही तर त्याला गरजच नाही ना, कारण त्याचं दिव्यांगामधून सिलेक्शन होणारच नाही. नंतरचा जो पॉईंट आहे 7 नंबरचा, तो बघा, आपल्याकडे शालांत प्रमाणपत्र, परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका, म्हणजेच तुमचं जे 10वीचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट गरजेचं आहे. नंतर उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका, म्हणजेच तुमचं HSC 12वीचे मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट गरजेचे आहे. नंतर तुमचं पदवी प्रमाणपत्र शैक्षणिक अर्हताबाबत, म्हणजे आपण त्याला डिग्री म्हणूयात, डिग्रीचं जे काही बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट आहे, या ठिकाणी तुम्हाला जे पण 3 वर्षाची डिग्री आहे किंवा 4 वर्षाची आहे त्या सगळ्याच मार्कशीट गरजेच्या आहेत. ठीक आहे. आणि बोर्ड सर्टिफिकेट एकच असणार आहे. नंतर पदविका स्तरावरील, म्हणजे तुमचं जर D.Ed किंवा DTEd वगैरे असेल तर त्याची पण मार्कशीट आणि तुमचं बोर्ड सर्टिफिकेट, ज्याचं D.Ed झालेलं आहे त्यांना D.Edचं आणि ज्याचं B.Ed झालेलं आहे त्यांच्यासाठी B.Edचं प्रमाणपत्र, म्हणजे मार्कशीट आणि प्रमाणपत्र दोन्हीही गरजेचे आहेत. BPEdवाला उमेदवार असेल तर त्याला पण ते BPEdचं प्रमाणपत्र लागणार आहे. नंतर शिक्षक पात्रता परीक्षा, ती मग राज्याची असो की केंद्राची. आता राज्याची म्हटल्यानंतर जी TET असते ती जर तुम्ही पात्र असाल, म्हणजे क्वालिफाईड असाल तर त्याचं अर्हताबाबत एक प्रमाणपत्र असतं, ते लागते. किंवा जर तुम्ही CTET म्हणजे केंद्राची जर TET pass असाल, मग ते पेपर 1 असो की पेपर 2 असो, तर त्याच्यासाठीचं प्रमाणपत्रसुद्धा लागतं. बघा, समजा तुम्ही CTETचा जर विचार केला तर त्यामध्ये ज्यावेळेस आपण क्वालिफाईड लिहिलेलं असतं, असं एक प्रमाणपत्र येतं आणि म्हणजे दोन प्रकारचे प्रमाणपत्र येतात. ज्यावेळेस आपला निकाल लागतो त्यावेळेसची एक प्रत आणि एक जी एक महत्त्वाची आहे, ती तुम्हाला डाउनलोड करावी लागते साईटवरून, ती एक प्रत लागत असते CTETसाठी. ठीक आहे. आणि ती तुम्ही कधी डाउनलोड करू शकता डिजी लॉकरवरून. ठीक आहे. म्हणजे त्याला प्रमाणपत्र डिजी लॉकरवरचं जरी असेल तरी काही अडचण येणार नाही. नंतर बघा, आत्महत्याग्रस्त शेतकरी यांचं पाल्य असेल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र लागतं. नंतर स्वातंत्र्य सैनिकाचं वारस असेल तर त्याचं प्रमाणपत्र लागतं. 1991चे जनगणना कर्मचारी असल्याबाबत त्याचं प्रमाणपत्र जर असेल तर, ठीक आहे. आणि 1994चे निवडणूक कर्मचारी असाल तुम्ही तर त्याचं प्रमाणपत्र लागतील. पण हे 16, 17, 18, 19 हे प्रत्येकाला लागत नाही. ठीक आहे. तर हे या व्यतिरिक्त तुम्ही ज्यावेळेस सेल्फ सर्टिफाय केलं किंवा पवित्र पोर्टल ही प्रोसेस ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस जे पण डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत, ज्याची माहिती भरलेली आहे, ते सर्वच डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहेत. तर आशा करूयात की <laughs> साहजिकच आहे, 22,000 जागा आहेत, त्यामुळे तेवढेच उमेदवार या ठिकाणी निवड होणार आहेत. तर ठीक आहे, सर्वांचं 22,000 जे पण सिलेक्ट होतील त्या सर्वांचं स्वागत करूयात आणि राहिलेल्या विद्यार्थ्यांसाठी नवीन पुढचा टप्पासुद्धा लवकरच होणार आहे, तर त्यासाठीसुद्धा शुभेच्छा. धन्यवाद.